हरिनामाच्या गजरात आषाढी वारीसाठी देशभरातून अनेक लोक पंढरपुरात येतात. तसेच अनेक वारकरी वारीमध्ये सहभाग घेत असतात. या दरम्यान वारकऱ्यांची सेवा करण्याचे काम काही लोक करत असतात. अशाच एका मुस्लिम सेवेकऱ्याची सर्वत्र चर्चा होत आहे. अब्दुल रजा नावाचा एक सेवेकरी वारकऱ्यांची मालिश करण्याचे काम करत आहे. यामुळे त्यांच्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा पुण्यात दाखल झाला आहे. या पालखी सोहळ्यासोबत लाखो वारकरीही पुण्यात दाखल झाले आहेत. या वारकऱ्यांची सेवा करण्याचे काम अनेक जण इथे करत असतात. जो तो आपल्या परीने वारकऱ्यांची सेवा करण्याचे काम करतो. सध्या या वारीत चर्चा आहे ती हैदराबाद येथे स्थायिक असलेल्या अब्दुल रजा यांची. वारीत त्यांना अब्दुल चाचा असंही म्हणतात. अब्दुल रजा हे गेल्या 30 वर्षापासून वारकऱ्यांची सेवा करण्याचे काम करत आहे. सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ते वारकऱ्यांची सेवा करतात. वारकऱ्यांची मालिश करून वारकऱ्यांचे दुःख दूर करण्याचे काम ते करतात. अब्दुल रजा हे मूळ हैदराबादला राहायला गेलेले असले तरी दरवर्षी न चुकता हैदराबादहून ते पुण्याला साखळी पीर तालीम मंडळात वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी येत असतात. तसेच अनेक वारकरी त्यांची सेवा घेण्यासाठी न चुकता येतात. या सेवेबाबत अब्दुल रजा म्हणतात की वारकऱ्यांची सेवा म्हणून मला आनंद मिळतो, म्हणून या पंढरीच्या वारीच्या सणात दरवर्षी वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी येत असतो. मनात कुठलाही समतोल न ठेवता सेवा हीच धर्म या भावनेने अब्दुल रजा गेले 30 वर्ष वारकऱ्यांची न चुकता सेवा करत आहे.
30 साल से आ रहे साहब, मसाज करते सब, वारकरियों की खिदमत करते। तेल हम खुद बनाते, वही तेल बना के जो है पेशेंट लोग को लगाते और अच्छा लगता कर रहे, उसमें पेशेंट भी मिलते हैं।
शुरुआत कैसी हुई, कब?
शुरुआत माडोकर साहब के तरफ से हुई। उनके घर में आता था, उनकी मसाज करता था। उन्होंने बोले हमारे पेशेंट लोग के भी खिदमत करो, तो जब से चालू है, 30 साल हो गया करने लग के। उनके पूरे बच्चों को करता था छोटे छोटे, अब सब बच्चे बड़े हो गए, अब पहचान नहीं सकते हमें। ये सब बच्चे छोटे छोटे थे थे।
कैसा लगता, कैसा
और अच्छा लगता सब, अच्छा लगता। और हम खुद तेल बना के जो है लगाते पेशेंट लोग, सब वारकरी लगाते।
अभी आपका हैदराबाद में भी सत्कार हुआ इसके लिए?
हाँ, सत्कार हुआ ना सब वहाँ हैदराबाद में। 400 डॉक्टर में एंट्री देखे हैदराबाद में।
तुम्हाला ही सेवा दिल्यावर काय वाटतं?
चांगलं वाटतं साहेब।
दरवर्षी तुम्ही साधारण एका दिवसामध्ये किती लोकांची सेवा करता, काय अंदाज?
आता अंदाजा नाही साहेब, फार लोकांचे होते संध्याकाळीपर्यंत. सकाळपाशी चालू केले की संध्याकाळीपर्यंत होते.
तर किती होतात?
अभी आता लिहून ठेवले नाही ना, 100चे जास्तीच होते.
100 एक. बरं, तुम्ही एवढी वर्ष पांडुरंगाची सेवा करताय, तर तुम्ही पांडुरंगचरणी काय मागताय, काय मागणं घालताय, काय?
हां, काय मागत नाही आपण, शांत राहायला पाहिजे बस.